बातमी Sunburn Festival बाबतची. या फेस्टिवलची मुंबई आवृत्ती सुरू होण्यास अवघे सोळा दिवस बाकी असतानाच महाराष्ट्र सरकारनं आयोजकांना मोठा दणका दिलाय. Percept Live या कंपनीवर मोठी कारवाई केली आहे. दोन हजार सोळा मध्ये पुण्यात झालेल्या सनबर्न फेस्टिवलच्या करारनाम्यावर मुद्रांक शुल्क न भरल्यामुळे एक कोटी रुपयाहून अधिक थकबाकी कंपनीकडून बाकी आहे. यात त्रेचाळीस लाखांचं शुल्क आणि पन्नास लाखाहून अधिक दंड असल्याची माहिती आहे. दरम्यान ही रक्कम वसूल करण्यासाठी सरकारनं महाराष्ट्र मुद्रांक कायद्यानुसार कंपनीची मालमत्ता जप्त करून लिलाव प्रक्रिया सुरू केली. त्यावेळी स्टेज उभारणीसाठी बेकायदेशीर खोदकाम केल्याचंही आढळलं होतं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.